परंतु आपण देशाची सेवा मात्र करू शकतो. खरंच खूप नशिबान होते ते लोक जे केवळ देशासाठी जगलेच नाहीत, तर त्यांनी देशासाठी आपले प्राणही अर्पण केले. जर आपल्याला देशाची सेवा करायची आहे ना, तर आपल्याला देशाच्या प्रगतीमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि समजून घ्यावं लागेल की माझी जिम्मेदारी काय आहे, की माझी ड्युटी काय आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी लागेल की हा भारत देश माझा आहे आणि या भारतातले सर्व लोक माझे आहेत आणि यासाठी मला दिवसभर कष्ट करावं लागेल. आपल्या देशाकडे कष्ट करण्यासाठी आणि देशाच्या स्वप्नपूर्तीसाठी 280 करोड हात आहेत आणि आज आपला भारत देश प्रगतीपथावर सुद्धा चाललेला आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आपला भारत देश हा जगातील 10वी अर्थव्यवस्था होती. कितवी? 10वी अर्थव्यवस्था होती. आणि आज आपल्या भारत देशाने इतकी प्रगती केली आहे, इतकी प्रगती केली आहे की आज आपला भारत देश जगातील चौथी अर्थव्यवस्था आहे. आपल्या शाळेतील शिक्षक जिथे थांबून आपल्याला 5 तास शिकवायचं, तिथं आपल्याला 8 तास कष्ट करून शिकवतात. मग हीच तर खरी देशसेवा आहे. आणि हा जेव्हा एखादा गरुड आकाशात उडत असतो ना, तेव्हा त्याचं लक्ष जमिनीवरती असलेल्या त्याच्या घरट्यातील पिल्लाकडेही असतं. तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री बिभिषण पाटील सर यांचं लक्ष आपल्या सर्व विद्यार्थ्यांकडे असतं. खरंच खूप अलर्ट असतात सर विद्यार्थ्यांबद्दल. Thank you so much sir. आपले वर्ग शिक्षक विद्यार्थ्याला कोणतीही असुविधा होऊ नये याचं पूर्ण लक्ष ठेवतात. याचं पूर्ण लक्ष ठेवतात. आपल्या भारताला जर प्रगतीपथावर न्यायचं असेल, आपल्या भारताला जर विश्वगुरु बनवायचं असेल, तर त्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. असे हे शिक्षण देऊन विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करत आहेत आणि हे उत्तम दर्जाचं शिक्षण देऊन भारत मातेची सेवा करतायत, ते म्हणजे आपल्या शाळेतील शिक्षक. सर, मला खूप काही बोलायचे, पण ते बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. आणि जे काही बोलण्यासारखं असतं, जे काही शब्दात व्यक्त करता येते, ते खूप काही बोलण्यासारखं असतं असं मला तरी वाटत नाही.